Audio Jungle.
आज आपण पाहत आहोत की महिला दिनानिमित्त माणुसकी फाउंडेशन आयोजित आज महिला दिनानिमित्त महिलांचा सत्कार हा कार्यक्रम आयोजित करण्यात आले आलेला होता. तर त्या त्या कार्यक्रमाच्या ज्या सूत्रसंचालिका आहेत ज्योतिताई तांबेजी, त्यांचा आपण या कार्यक्रमासंबंधी मनोगत व्यक्त करूया आणि आपण दोन शब्द, हा कार्यक्रम कसा तुम्ही उपक्रम राबव राबवला गेलेला आहे त्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
नमस्कार. आजचा हा जो कार्यक्रम आहे तो नारी शक्ती सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस आम्ही आमच्या माणुसकी फाउंडेशनच्या वतीने हा कार्यक्रम राबवलेला आहे. हा कार्यक्रम राबवण्याचा एकच उद्देश आहे की ज्या कर्तृत्ववान महिला आहेत त्यांचा सन्मान होऊन त्यांच्या कार्याचं कुठे लोकांसमोर त्यांचं कार्य यावं हा उद्देश आहे आणि त्यांचं कार्य पाहून इतर महिलासुद्धा त्या त्याच्यापासून प्रेरित व्हाव्या हा उद्देश आहे या कार्यक्रमाचा. आमच्या फाउंडेशनचं मोटिव्ह आहे म्हणजे सम एक हात समतेचा एक हात ममतेचा. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आम्ही तोच प्रयत्न करीत आहोत की ममतेमधून समता निर्माण करायची आहे. ज्या स्त्रिया समाजासाठी आपलं योगदान देत आहेत त्या स्त्रियांना पुढे आणून त्यांना एक प्रकारचं प्लॅटफॉर्म देऊन त्यांना सर्वांसमोर आणून त्यांच्यापासून इतर स्त्रियांना प्रेरित होण्यासाठी आम्ही मदत करत आहोत. आणि या स कार्यक्रमात खूप साऱ्या महिलांनी सहभाग घेऊन त्यांचं जे ज्या ज्या क्षेत्रामध्ये त्या कार्यरत आहेत त्या क्षेत्रामध्ये चांगली त्यांनी प्रगती केलेली आहे आणि ती आम्ही सर्वांसमोर आणून त्यांचा छोटासा एक सन्मान करून त्यांना उभारी दिलेली आहे आणि त्यांच्यापासून इतर प्रे स्त्रियांना प्रेरणा मिळेल असं कार्य करण्याचं काम आम्ही केलेलं आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवेन.
धन्यवाद मॅडम. पुढील आपल्या या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी आहेत मनीषाताई खिल्लारे मॅडम, या यशवंतराव चव्हाण सेंटरच्या संघटक आहेत. त्या या कार्यक्रमामध्ये अतिथी म्हणून उपस्थित होत्या. आपण या कार्यक्रमामध्ये त्यांचं मनोगत जाणून घेऊया.
अ, माणुसकी फाउंडेशनने आज जो कार्यक्रम अ, घेतला होता नारी शक्ती सन्मान पुरस्कार म्हणून, आणि यामध्ये अ, त्यांनी नारी सन्मान जो केलेला आहे त्यांना पुरस्कार देऊन इथे उपस्थित ज्या महिला होत्या आणि त्यांनी ज्या त्यांच्या अ, अ, त्यांच्यासोबत घडलेल्या ज्या गोष्टी सांगितल्या होत्या, त्या इथे उपस्थित प्रत्येक महिलेने व्यथा म्हणून नाही, कथा म्हणून नाही, त्या इन्स्पिरेशन म्हणून घेतलेल्या आहेत आणि त्या इन्स्पिरेशन म्हणून घेऊनच त्या संबंधित पुढे समाजात कार्यप्रणाली त्यांची घडवतील या उद्देशाने हा पुरस्काराचा हेतू होता आणि तो या कार्यक्रमामध्ये साध्य झाला आहे असं मी म्हणेन. कारण की इथून जाणाऱ्या प्रत्येक महिलेनं ज्या आत्मविश्वासानं आम्ही आमच्यामध्ये बदल घडवून आणू आणि घडवत आहोत या पद्धतीने जे सूचक असे मार्ग दाखवले, जे बोलणं केलं त्यांचं, जे बोलणं झालं त्यांचं, त्याच्यावरून ते निदर्शनास येत आहे. आणि यासाठी मी संस्थेचे अध्यक्ष, सचिव आणि इतर सर्व सभासद सदस्य यांचे मी आभार मानेन की त्यांनी असेच लोकांना प्रोत्साहन देणारे कार्यक्रम घडवून आणावेत.
धन्यवाद. आणि यापुढील अतिथी आहेत गडा मॅडम, त्यांनाही विनंती करतो की आपल्याला या कार्यक्रमासंबंधित काय वाटलं, एकूण रचना काय होती आणि महिला दिना दिनविशेष तुमच्याबद्दल काय मनोगत तुम्ही व्यक्त कराल त्याबद्दल थोडीशी माहिती.
नमस्कार. आज माणुसकी फाउंडेशनच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी महिला दिनानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केला आहे महिलांना सन्मानित करण्याकरता, आणि खरंच खूप छान कार्यक्रम हा झाला. मी म्हणेन कार्यक्रम तर महिलांना सन्मानित करण्याकरिता होता, पण कार्यक्रम जो केलाय ते करणारे मात्र सगळे पुरुषच होते आणि त्या पुरुषांनी महिलांना दिलेला जो प्रोत्साहन आहे आणि ह्या कार्यक्रमामध्ये ये-, येणाऱ्या जितक्याही महिला आल्या आहेत त्या महिला अक्षरशः भरभरून त्या ह्या कार्यक्रमांना त्यांनी प्रोत्साहित, त्यांना, अम, प्रेरणा मिळाली असेल असं मला वाटतं, कारण की सगळ्याच महिला खूप छान पद्धतीने इथे येऊन त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं आणि त्यातून प्रत्येकाला काही ना काही चांगलं शिकायला मिळालं. मी, अ, त्या इथल्या माणुसकी फाउंडेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार मानेन की त्यांनी हा खूप छान कार्यक्रम इथे राबवलाय आणि त्यामुळे बाहेर त्यांना चांगला समाजामध्ये एक चांगला मेसेज त्यांनी ठेवलाय, त्याबद्दल धन्यवाद.
यापुढील जे आमच्या वनिताताई आहेत, एक सामाजिक कार्यकर्ता आहेत, त्यांचंही मनोगत जाणून घ्यायला आपल्याला आवडेल.
नमस्कार. अ, मला इथे सन्मानासाठी आमंत्रण आमंत्रित केल्याबद्दल मी माणुसकी फाउंडेशनचा सर्व पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. पण खूप छान प्रकारे हा कार्यक्रम त्यांनी आयोजन केला की महिलांना आजच्या ह्या परिस्थितीमध्ये पुढे कसं यावं, म्हणजे त्यांना कसं घडवावं किंवा त्यांच्या कसं शिक ज्या घरात राहतात त्यांना घराच्या बाहेरील काय गोष्टी कळत नाहीत, त्या इथे येऊन त्यांना समजल्या की अशा म्हणजे कित्येक गोष्टी आहेत ज्या त्यांना कळत नाही आहेत की म्हणजे बाहेर पडल्याशिवाय कळत नाही आहेत, पण काहींना इथे येऊन त्या कळाल्या आहेत की कसं प्रकारे आपल्याला घडायचं आहे किंवा आपल्याला घडवणारा घडाय घडल्यानं घडायचं आहे किंवा दुसऱ्यांना आपल्याला घडवायचं आहे. हे ह्या माणुसकी फाउंडेशननी जे कार्य सुरू केलं आहे ते असंच करत राहावं ही मा करत राहतील अशी माझी मनापासून मी त्यांचे आभार व्यक्त करते. धन्यवाद.
एकदा माणुसकी फाउंडेशन आयोजित या कार्यक्रमासाठी उपस्थित महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. कॅमेरामॅन साई रामपूरकरसह मी संतोष खरडमोल, Vishal Maharashtra.
Audio Jungle.